त्यांनी सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करणं आवश्यक आहे अन्यथा दोन समाजामध्ये दोन गटामध्ये ते निर्माण होईल किंवा कोणाचा अपमान होईल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट्स सोशल मीडियाच्या माध्यमाने जाऊ नये आणि जर गेल्या तर त्याच्यावर आम्ही कठोर गुन्हे दाखल करतच आहोत आणि यामध्ये जे आरोपी मिळत आहेत ते आरोपी देखील आपण अटक करतो आहोत आणि पहिल्यांदा सुरुवातीला आमची प्रायोरिटी ही असते की ते जे पोस्ट आहे ते काढून घेणे आरोपी अटक करणे गुन्हा दाखल करणे आणि त्या पद्धतीने कामं चालू आहेत आणि आता सुरुवातीला आम्ही सायबर पोलीस स्टेशनवरच पोलीस स्टेशनलाच कॉन्सन्ट्रेट करत होतो परंतु आता संबंध जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन याच्यावर काम करत आहे एकूण किती कारवाई झाली सर कोणाला ताब्यात घेतले आता नाही आतापर्यंत आपण गेल्या दोन दिवसामध्ये बारा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या बारा गुन्ह्यामधले सगळे आरोपी आपण ताब्यात घेतलेले पण आहेत फक्त आता काहींचं वय कमी असल्यामुळे हो ते त्यांची जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने आपण काम करतोय परंतु प्रत्येकाचे जे मायनर आहेत त्यांचे देखील पालकांना कॉल करतो आहे आणि त्यांचे मोबाईल देखील आम्ही जप्त करून घेतो म्हणजे यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आपण कठोर प्रशासन कसं होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न चालला आहे सर मराठा समाजाच्या हो वतीने मोर्चा काढण्यात आला होता तुम्हाला निवेदनही देण्यात आलं एकूण काय मागण्या जे शिरूरला एक भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलेलं आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी होती ऑलरेडी पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांनी स्वतःहूनच गुन्हा दाखल केलेला आहे पण तरी देखील त्यांची मागणी असल्यामुळे हो आपण फिर्यादी म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे देखील गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याच्यावर जी आवश्यक ती कारवाई कायदेशीर पद्धतीने ती पूर्ण केली संदर्भात तुम्हाला अटक करणार कर कसं ऑलरेडी काल गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये प्रोसिजर झालेली होती परंतु आता हे नवीन गुन्ह्यामध्ये दे देखील आम्ही ती प्रोसिजर पूर्ण प्रश्न अनुसरून आज परळी बंदीची हाक घेण्यात आलेली आहे त्यातून एक जो काही आरोपी आहे त्याला अटक करा अशी प्रमुख मागणी केली जाते आहे संदर्भात नेमकी काय माहिती जो आरोपी अटक करा म्हटलेला आहे त्याला देखील आपण ऑलरेडी अटक केलेली आहे त्याच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई केलेली आहे परंतु समाजामध्ये अजूनही एकमेकांविषयी जो म्हणजे संभ्रम आहे त्यासाठी माझी विनंती आहे सगळे नेते मंडळी किंवा प्रतिष्ठित लोक फॉलोअर्सला आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालावा किंवा आपल्या स आपल्या शब्दांनी देखील याच्यामध्ये मोठा मोठा कंट्रोल येऊ शकतो आणि असं माझं सगळ्या नेत्यांना आव्हान आहे आणि सर्वांना सर्व जनतेला देखील आव्हान आहे की आपण सोशल मीडियामध्ये ज्या पोस्ट होत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये त्या बाबतीत पोलिसांना निश्चितपणानं माहिती द्या आम्ही कुठलीही हायगाई करणार नाही गुन्हा दाखल करण्यामध्ये अटक करण्यामध्ये कोणतीही हायगाई करणार नाही सर्व कुठे सुरेश कुटे आणि एक व्यक्ती यांना अटक केलेली आहे त्या त्यांचा देखील पी सी आर आपल्याला मिळालेला आहे आणि जे डिपॉझिट आणि यांच्या बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे याच्या बाबतीत देखील तपास तपास अधिकारी बदलण्याची मागणी देखील केली जाते या संदर्भात काय करणार आपल्याकडे जे यंत्रणा आहे एस डीपीओ बीड हे तपास करण्यामध्ये सक्षम आहे त्यांना आपण योग्य ते योग सहाय्य जे आहे जे योग्य टीम्स म्हणून त्यांना आपण